खूप aggressive cobra आहे हा. पाईपामध्ये जाऊन बसलेला होता.
परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण अ, अंजनी गावात आलो आहे, डोणगाव अंजनी. विजय जाधव यांच्या शेतात त्यांच्या इथे हा कोठा आहे आणि कोठ्यामध्ये जे पाईप ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये एक साप जाताना बघितला आहे त्यांनी. खूप उंदरं आहे म्हणले आणि सापही जाताना बघितला आहे. तर बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. पाईपाच्या खाली आपल्याला मिळाला तर बघूयात पाईप काढून. पाईप पाहून घेसान, फक्त वजनदार लागत असेल ना?
नाही, तो आज पायपात गेलाच नाही तो.
नाही सांग,
शंभर टक्के त्याचा लगे
पाईपात जाऊन बसते, कारण की कालच पकडला, परवा दिवशीच पकडला पाईपात.
नाही, पण आता हे लगे म्हणजे वरी आलाच नाही तो, इकडून नाही इकडून नाही, तो खाली नळे त्या बहुतेक नळ्यातच येतो.
घ्या दोन दोन तीन तीन वडा.
हा, मिजमान, तुम्हाला ख्याल आहे ना? हा, ख्याल दाखवून दिला साहेबांनी आला. साहेब आता आत नाही गेला पाहिजे.
नाही
नाही, टेन्शन
आत म्हणजे
हा इथंच. बस बस बस. ए थांबू नको. हे काय हे दिसायला ना.
बघू शकता मित्रांनो, चार दिवसाआधीच एक naag पकडला होता आणि आज परत एक naag आहे इथे, जो पाईपामध्ये जाऊन बसलेला होता.
साहेब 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 साहेब.
बरं तुम्ही शांत बसा, घाबरू नका.
फोटो काढा, फोटो काढा. ए, दाखवा, फोटो काढा, फोटो काढा. गजाली लावा साहेब ते ना.
तुम्ही बसा शांत.
गजाली लावा. हा. गजाली लावले की मिळेल.
बघू शकता मित्रांनो, हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय naag. हेड साईज बघू शकता किती मोठी आहे या सापाची. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं या सापामध्ये, जो चावल्यानंतर आपल्या नर्वस सिस्टम, हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते.
ब्लॅक कलरमध्ये भारतीय naag चिडल्यानंतर फणा काढतो आणि समोरच्या व्यक्तीला वाण करतो की माझ्यापासून लांब राहा,
माऊली, धन्यवाद. तुम्ही नदीचं फळ पुण्याचं फळ.
ते भरणे बसते
तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
बसते बसते बसते
बसते बसते.
स्वतःला मोठं दाखवणारा हा साप.
पहा तो खडी खडी पहा. काय नाही, फोटो काढ ना.
का हे काय शूटिंग काढा लागला ना, शूटिंग काढ बा.
ए, का
दांगडू नका करू, शांततेत करा.
नाही जाऊ.
काय तर चार दिवसाआधीच पकडला ना आपण. किती दिवस झाले?
हा हो, आठ दिवस झाले असतील, लय झालं.
चार दिवसाआधीच पकडला ना.
आठ दिवस झाले सर पहिला पकडायला.
हा का, सेम जोडीच असेल समजा मग ही.
जोडीत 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 होती ते, जोडीत होती ते, जोडीत आलं ते पाय आले.
हो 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 चालतं.
झाकण चांगलं काय काय चांगलं आहे, पण तसं इथं टीचर आहे जरासं.
चल.
काय नाही होते एवढं. हा केवढा पुस्तक
पाण्यामुळे पळास का?
लागला ती खाली.
एकमेव साप फणा काढणारा naag, विषारी साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष, जे चावल्यानंतर माणसाचा मृत्यू
पाण्यात जा तिकडे, पाणी चालू आहे आम्ही पाण्यात उभे आहे आणि परत मग लपत आहोत.
डब्बा खोलो ना मग.
<clears throat> लवकर जाणार जातो या सापाच्या चावण्याने.
ते फोनवाला होता ना, मी बोलत नाही तुम्हाला.
विषारी साप आहे.
काय हो अरे काय
शेतामध्ये सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्या.
एक उसको एक बार
सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे साप आपल्या घरात भक्ष्याच्या शोधात येत असतात.
ये दिमाग का काम करेंगे ना अपन, तो इनको
हेड साईज बघू शकता केवढी मोठी आहे.
नाही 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 नाही
नीचे मुड़ी कर, नीचे नीचे. अरे वो सांप को पा, फोन को पानी लगा रहा ना बहुत.
ये तो डर भी नहीं है.
खाली.
उंदर उंदर. अहो मला बी मागून ते मग आता हे गेला इथून जातो.
नाही नाही
हो.
गलती सरकी करू का भरणी? नाही नाही
आराव ना, मागवा मागवा जरा <coughs> खाली टेकवा. इथे माझ्या मागं छत्री धरा.
जरा माऊली फक्त आणतो का
पाय नका दाखवू तुम्ही.
त्याच्यानंतर आम्ही गणती घेतली, एवढे पाईप काढले.
बघू शकता चावण्याच्या पोझिशनमध्ये बाईटच्या मुवमेंटवर आहे सध्या हा naag.
काय भयानक दुसरा मारतो तू.
गड्ढे में तो मिलता नहीं तो मिलता नहीं
नाही
कोणते गड्ढे में ये गड्ढे मारे.
खूप aggressive cobra आहे हा. जो साप असा फणा काढेल तो naag कोणताही साप स्वतःहून चावत नाही, स्वतःच्या संरक्षणासाठी चावत असतो. भीतीपोटी साप चावत असतो.
केवढं तोंड वासत आहे बघू शकता मित्रांनो. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते अशा सापांमध्ये, जो चावल्यानंतर आपल्या नर्वस सिस्टम, हृदय बंद करायचं काम या नागाचं विष करत असते. <clears throat> शक्यतो काळजी घ्या, साप समोर असल्यावर काहीच करत नाही, पण जर त्याच्या अंगावर जर पाय पडला तर साप शंभर टक्के चावणार आहे मित्रांनो. खूप ॲग्रेसिव्ह आहे बाईट मुवमेंटवर, तोंड वासते बघू शकता.
मोबाईल ना मग काढता नाही. गिर गिर तू गिर.
जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
गाडी गेली.
विषारी साप काळजी घ्या, शेतात काम करत असताना कंपल्सरी शूजचा वापर करा.
पहिले धरला होता का?
घ्या पॅक करून,
स्टँड तसा फोटो काढ.
इसातूनच घेऊन आता जाऊ द्या, तुमचा नाहीत ना मग.
उभे ह्याच्यातच नाही. आता उभे.
ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात या सापाला.
पाहिला तर माझ्या अंगावर कसं काढून राहिला.
आणि शेवट पाहिलं मी म्हणलं तुम्हाला नाग आहे.
नाही नाही, तिथं बसलो आम्ही, औषध धरायचे होते पण वळानीचा मिळाला नाही.
करा पलटी करा, पलटी करा आणि पलटी करा, बाहेर येईन रपकन तो. हा पलटी करा बाहेर येते, ऐकत जा ना, करा पलटी,
आता सुधरत नाही त्याला.
गोल गोल फिरवा भरणी वाटलंस तर, तोंड आहे खाली
जाव बट्ट्या त्यांच्याशी.
आपल्याला असं हात लावायचं म्हणलं घाबरून पाहिलं की घाबरलं, घर संपलं काय बाई.
अरे अगं आग झाला ने.
साईडला घ्या.
हात नाही
हो कसं लागतं हो देखो.
माझ्या माझ्या ते माझ्या
भांजा
तू नाही देखता काही सांगता तू. लावा लावा बिंदास लावा,
भांजा वो दिखा ना,
माझ्या म्हणतो हाताला हाताला
वो देखो भांजा
झाकण पक्की लावा, झाकण पक्की लावा.
त्याने
हा कसं लक्ष कसं गेलं तुमचं?
पाय लागते आमच्या घाबरलं. ठीक आहे, आता अचानक लक्ष गेलं ते मोठ्या भावानं पाहिलं हे ना.
तेन पाहिलं का?
हां, शेपूट पाहिला द्यायचं घाबरलं काम.
हा का, म्हणजे तुमचं काम काय चालू होतं नेमकं?
काहीच काहीच नाही, पण बाया निघणं चालू होतं. आम्ही थैल्या गेल्या पोचायला गेले, ढोरं पाणी पाजली आता समजा उशिरा पाजली.
हा, तर हेच आहेत विजय भाऊ जाधव. काका लक्ष कसं गेलं सापावर?
सापावर म्हणजे आम्ही तिथं इथं बसलेलो होतो, ढोरं पाणी पाजले आणि इथं बसलो असं गप्पा हाणत.
हा
गप्पा म्हणजे आता म्हणलं बा डवरे धरायचे, मग आता धरू.
हो
तर हे होते बंधू, हे म्हणत असं पाय केवढा आहे.
हा
मग यांना बोलवलं, हे आमचे मित्र तिथं यायला बोलवलं, ते मग पाहू हे तो ओरिजिनल आहे.
हा हो हो हो
मग आम्ही शोधलं बुवा आता कोठ्यात जाईल, इथं ढोरं वासर राहतात.
हो हो हो
मग आम्ही तिथून पहिले औषध बिवषध टाकलं, पलीकडून औषध टाकलं, इकडून टाकलं बुवा जेणेकरून कोठ्यात जाऊ नये त्यानं.
हम्म हम्म
मग हे बंदे पाईप उचलले आणि मग तुम्हाला कॉल केला. तुम्हाला कॉल केल्याच्या नंतर मग तो आता पकडला गेला.
पकडला गेला. आता विषारी साप पकडणं म्हणजे गरजेचं आहे, पण बिनविषारी साप असले ना त्याच्यापासून आपल्याला काहीच भीती नाही.
बरोबर आहे, भीती नाही, बरोबर,
आणि विषारी साप चावला तर खर्च पण जास्त येतो, वाचायचे चान्सेस कमी असतात.
चान्सेस कमी आहे.
तर एक काळजी घ्यायची, शेतात राहताना इथं कोणी झोपत असेल तर मच्छरदाणीत झोपायचं आणि नळे वगैरे असतील तर सगळ्यात पहिले नळे वगैरे बुजवायचं काम करायचं, कारण की सध्या सापांना लपायला पण जागा राहिली नाही. शेतातले काम झाले, नळे वगैरे सर्व बुजून गेलेत, उंदरं वगैरे सर्व आपल्या घरांना आलेत, तर उंदरांना खाण्यासाठी हा साप आपल्या <clears throat> घरांनी येत असतो.
बरोबर. हां, बरोबर.
आणि अडीअडचणीत जर बसेल असला आणि आपला चुकून तिथं हात गेला तर तशा टायमाला साप चावतो.
हां हां, चालतं.
समोर असल्यावर साप आपल्याला काहीच करत नाही.
समोरासमोर काय करत नाही ना.
हां, ते स्वतःच्या संरक्षणासाठी चावते.
बरोबर.
ठीक आहे, काळजी घ्या.
हो,
<laughs> मित्रांनो बघू शकता, जो आपण अंजनी गावात रेस्क्यू केला होता इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय naag विला विजय जाधव यांच्या कोठ्यावर आठ दिवसाआधीच आपण एक naag रेस्क्यू केला होता आणि परत आठव्या दिवशी आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय naag परत एकदा रेस्क्यू केला होता.
चांगल्यासाठी आपल्यासाठी.
म्हणजे आठ दिवसात दोन साप पकडले आपण.
एका स्पॉट आहे.
<clears throat> Neurotoxic venom विषारी साप. हेड साईज बघू शकता किती मोठी आहे. असा साप जर चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ते दीड लाख रुपये खर्च येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो <clears throat> सरकारी दवाखान्यामध्येच जा. त्याला आपण त्याच्या सानिध्यात नैसर्गिक अधिवासात रिलीज करण्यासाठी आलो. देवात सोडून घ्या, बाहेर घ्या,
एवढं अग्रेसिव्ह असतं हे.
जाऊ द्या, नाही तसंच जाऊ द्या, जाते न तेच जाते, थांबा.
ते वापस येते. नाही, वापस येते.
नाही नाही, असं केलं की उलट होतं ना ते.
नाही नाही नाही.
भरणीलाच मारा लागला आहे तो, निळसर दिसत आहे तर बघू शकता मित्रांनो.
ते त्या टोपीला
नाही नाही, <clears throat>
नाही बस. हागर
जो साप फणा काढतो तो naag दुसरा कोणताही साप फणा काढत नाही. खूप मोठा फणा आहे या सापाचा.
ए हागरे, मला माहित हाग नाही.
देवास सोडून सोडा
आजू अपनी रील लेनी थी इसके साथ.
कसं होत.
सोडला.
हम्म.
दुसरा आहे ना, कोपरा आहे ना, त्याच्यामध्ये ठेवलं.
देतो झाडावर.
सरजी, अरे यार थांब नाही, काहून काय करतो तू? ये इकडे, ये पाय इकडे,
अरे त्याला ते भरणीतल्या भरणीत बसेल.
ये पाय इकडे.